हलका फुलका पाऊस चालू झालाय फ्रेंड्स. त्यासोबतच welcome to the new vlog friends, good morning.
ते हर्ष बाप
काल ओरडा पडला ना बेटा तुला, तरी तसंच पूर्ण जेवण बघा, काल एकदा ओरडल्यामुळे व्यवस्थित जागेवर बसून खाल्लंय, ओरडा खाऊनच पण बसून खाल्लंय. तुला काय वाटतं पूजा या चेंज बद्दल?
चांगलं आहे,
कळावं नाही लागत आहे ना?
बसून खाते, मला पण शांती, तिला पण शांती.
हम्म
याच काय, हा सकाळ रात्रीपासून हा इथून हल्ला नाहीये.
नाही, तो वरती कंप्रेसर वरती होता.
तेच कंप्रेसर वरती तेच बोलते, आपल्या इथून हल्ला नाहीये तो.
हे फ्रेंड्स ऍक्च्युली इथून कंप्रेसर वरती तेव्हा ते हे दिसतंय कपडा टाकलाय, त्या कपड्यामध्ये जाऊन झोपतोय तिकडं.
दोन तीन वेळा त्याला
म्हणजे त्याने तिथं घर केलंय पण तिथे नको राहायला, ते उगाच गरम बिरम होईल किंवा काहीतरी याला प्रॉब्लेम होईल तिथे राहून राहून. तर तिथे ना आपण काहीतरी हे लावू.
रात्री कुत्रे किती आले होते.
हम्म आणि रात्रीचं फ्रेंड्स ऍक्च्युली ह्याला मारायला ना कुत्रे आलेले दोन, कारण आता ह्याला मारायला की घाबरवायला. हा इथे धडपड आवाज आला, दोन्ही कुत्रे आपल्या दारात उभे होते आणि ते जसं आपण दरवाजा खोलून बाहेर आलो तसं पळाले. आणि मनीमाव इथं कंप्रेसर वरती होती, तर मला वाटतं तिथंच तिने ती जागा करून ठेवली. तुमचं काय चालू आहे? पूजानी सकाळी उठून फ्रेंड्स मस्तपैकी जेवण वगैरे बनवून टाकले आज. आता आपण जेवून घेऊ थोड्या वेळात. तर जेवणात काय काय आहे, हे कालवण, भात आणि चपाती असेल तर मी नाही खाणार. अच्छा, भाकर बनवली तिने माझ्यासाठी. कसलं कालवण आहे पूजा?
चण्याचं ब्राऊन चणा.
त्यासोबतच फ्रेंड्स, जसं तुम्ही थंबनेल बघितलं, मी ॲक्च्युली काल रात्रीच ईमेल बघितला and that was really shocking for me की असं असं काही कॉपीराईट स्ट्राईक आला आपल्या चॅनलवरती. तर डोकं हल्लं होतं पहिलं तर की यार मला माहिती आहे फेअर युसेज पॉलिसी किती आहे काय, तरी पण आता I don't know how did it got detected. आणि येऊ आपण त्याच्यावरती. पहिला पहिला जेवण वगैरे करू, घरातली थोडं काम आहे ते आवरू आणि नंतरला मी शेअर करतो की मी काय डिसाईड केलंय त्या गोष्टीबद्दल, काय करायचंय, का मी चॅनलच बंद करतोय, का मी काय दुसरं चालू करतोय, का ह्याच्यावरती काय इलाज घेऊ शकतो. ओके, जेवून घ्यायचं. आता मम्मा डॅडी जेवतील तर तू जेवू देणार ना, मस्ती नाही करणार ना मध्ये मध्ये? हां, व्हेरी गुड, thank you बेटा. तू इथं हिच्यासोबत केला, हा फिश फिश सोबत केला. हाय फ्रेंड्स, आपल्याला कमेंट्स देखील येतात की पूजेला मनीमा, भाव्याला मनीमापासून लांब ठेवा. तर जेव्हा पण भाव्या खेळून होत्या ना मनीमासोबत, मी डायरेक्ट बाथरूममध्ये नेतो, मी किंवा पूजा, आणि तिचे हात धुवून टाकतो आम्ही. तर really thanks for the concern, we do take care of this. Bhavya, चप्पल हातात घ्यायची असते. कोण बोललं तुला हे? कोण बोललं? उठसूट बघावं तेव्हा चपलांसोबत खेळते, मातीमध्ये जाऊन खेळायचं आहे. चांगलं खेळायचं ना बेटा, एवढे टॉईज आहेत घरामध्ये. तुम्ही हे वाचा आणि हे म्यावला पण शिकवा. ओके, म्यावला पण दाखवा. हां हां, झोपली झोपली झोपली.
रशियन गाणं शिकते फ्रेंड्स भाव्या. अल जझीरा चॅनल बघते भाव्या अधूनमधून, तर त्यांचीच भाषा श- ब- ऐकून ऐकून पूजा भाव्या थोडीफार शिकली आहे आणि त्याचंच ती गाणं पण बोलते.
अशी एकट्यात खेळते ना
हां,
तर बरं वाटतं.
मला पण. तर जेवण वाढायला घेतले पूजाने. फ्रेंड्स, कसं ना आपण ते अर्निंग सोर्ससाठी, ऑफकोर्स अर्निंग सोर्स, परत आपल्या ऑडियन्सला एंटरटेनमेंट पोचावं किंवा एक वेगळा आपला माझा पॉईंट ऑफ व्ह्यू पण मला ठेवता यावा किंवा कुणापर्यंत ते पोचावं, त्यासाठी आपण तो चॅनल चालू केलेला स्टोरी टेलिंगचा. आपण कुठून कुठून स्टोरीज गॅदर करून त्याच्यावरती शेअर करणार होतो. आता निवडलंच आहे सोशल मीडियाचं सगळं काय, त्याच्यावरतीच करिअर बनवायचं, तर ते खास करून तो एक मी डेडिकेटेड होतो माझ्यासाठी ते. पण आता तेच तिथंच कॉपीराईट स्ट्राईक पडली तर पुढच्या तीन महिन्यापर्यंत मॉनिटाईजच नाही होणार तो चॅनल. तर मग मी काहीतरी विचारात पोचलो, ते रात्री झोप नाही लागली व्यवस्थित. तर त्या विचारात आहे आता काय करू काय नको, ते शेअर करू जेवून घेतल्यावरती. But I wasn't expecting this यार. तो आता आपण पूर्णपणे चपात्या बंद केल्यात, पण तुझ्या चपात्या नाही खाणार म्हणजे मग मी काय बोलतो, पराठे पण नाही चालेल ना त्यामध्ये?
भाकरीच खा.
हा ऑफकोर्स खाईल ना. मला दिलंय, मला वाटलं तू तुला घेऊन आली आहे ते.
हा.
दोन प्लेट मध्ये दोन दोन काय खायचं काय खायचं?
मग मग
एक छोटा घास भाकरीच्या, भाजी बटाट्याची. कोण खाणार कोण खाणार कोण खाणार? अरे बापरे अरे बापरे अरे बापरे, कोण खाणार कोण खाणार कोण खाणार? शाबाश. डोरेमॉन लागले फ्रेंड्स टीव्ही वरती. Doraemon, Oggy and the cockroaches किंवा अधूनमधून असे काही कार्टून्स आहेत ते मी बघत राहतो टाइमपासमध्ये. सिंचन पण कधी कधी. आणि असं वाटतं की भाव्याने ते बघावं, पण भाव्या नाही, भाव्याने ठराविक गाणे डिसाईड केले टीव्हीवरती बघायचे, ती तेच बघत राहते आणि ते नाही इलाज आणि आपल्याला पण बघत राहावे लागतात. का हात धुतलेत मी फ्रेंड्स मगाशीच, भाव्याचे पण हात धुतले, तर तिने आता जेवणाला हात लावलाय, तो it's okay. मी खाल्ली भाकर. अरे वा. आता लिंबू खाणार आहे पोरगी, लिंबू आणि कांदा खाणार आहे जेवण सोडून. तर आपल्या घरामध्ये जशी जेवण वाढायची जिम्मेदारी पूजाची आहे, तर जेवणासकट जे पाणी लागतं ते पाणी घेण्याची जिम्मेदारी माझी. तर let's complete our duty. बस ना खाली,
हा, नको यार मम्मी.
ठीक आहे बस, पाठ टेकून बस.
आता मला मी मगाशीच बोललो ना डॅडा मम्माला जेवू द्यायचं, तुमचं झालंय जेवण तर मस्ती करायची नाही, बसून आरामात खायचं, सांडायचं नाही काय. हा शाबाश, व्हेरी गुड. कांदा जास्त नको खाऊ बेटा तू. अरे हे काय पण पूजा यार, जेवताना काय पिक्चर विक्चर लावायचा की हे बघत बसायचं?
रिमोट दे, रिमोट दे, रिमोट दे. थांब जरा.
पूजा लाव दुसरं. तू तू दिवसान रात्र कंटिन्युअसली खतरो के खिलाडी लावून बघायला लागले.
नाही, थांब थांब थांब, नाही नाही थांब थांब जरा.
मला माझा फोन द्यायचा, मी त्याच्यावरती काहीतरी बघतो ते. पूजा
अरे हो,
आपण आपल्या फोनमध्ये काहीतरी बघत बसू. तर फ्रेंड भाव्यानी हा व्हिडिओ स्वतःहून काढायला लावलाय की माझा व्हिडिओ काढा, भाव्या पाळणा कशा हलवते बघायला. लय मजा वाटायला लागली आज त्याला. हा बघतोय बेटा बघतोय, सगळे खेळणे पण काढून टाकलेत फ्रेंड्स बाहेर. बाय बाय करा, बाय बाय.
बाय बाय कर तिला, बाय बाय कर तिला. एक क्लिप कुठे टाकला तिने तिचं?
काय माहिती आता. आज संध्याकाळचे पाच होत होते फ्रेंड्स आणि आपण लवकरच चाललोय पूजाच्या थेरपीसाठी, कारण की रस्त्यात एखाद दोन अजून कामं पण आहेत.
ए
नको पूजा, अरे टाइम वेस्ट होतो यार. पूजा जेवढं इथं दहा पंधरा मिनिटं लावशील ना तेवढ्यात आपण पोहोचू.
धर.
माझा सरक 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 लवकर सरक. तो आरसा खाली कर त्या साईडचा. हा खाली कर, तुझ्या पॅन्टवर पाणी येईल सगळं. अरे ते गाडी चालताना येईल तसं पण तुझ्या अंगावरती, म्हणून तर सँडल त्या बाजूला कर ना. हँडल पूर्ण त्या साईडला फिरव गेटच्या. हा तो आरसा खाली कर आता.
कोणता
या वाला हा वाला, याच्यात पाणी जातं आत.
केला ना अजून काय का?
ते पहिलं पाणी काढायला ते बघ पडतं. अरे पडतंय पाणी, निघू दे पूजा पूर्ण ते. हम्म चला चला खाली या. बाबाला पाठीस ठेवून आम्ही म्हटलं चला असंच बघूया ती काय रिॲक्ट करते. आम्ही पुढे निघून गेलो स्कूटीवरती दोघं पण. बाबांनी काय केलं
बसली खाली लगेच.
आणि रडायला लागली. तुला सोडून जाणार आहे का बेटा कुठे?
ट्रेनला आता बाय बाय करा. आता ट्रेन मेकअप झालं, मेकअप झालं, मेकअप झालं.
हे रडू नको, रडू नको, स्माईल कर, स्माईल.
रडू नको, मेकअप झालं. ए बसू का? हा
राहा उभी. माझं कधी ऐकलंय जे विचारायला लागले बसू का?
चल.
बसली का?
हा जाऊन येते ना तिथून, मी जाऊन येते.
इथे काय बसायला येतं काय? गार्डन आहे काय आमचं? हा
ते आता तिच्यासाठी ते गार्डनच झालं.
हो, यायचं दहा मिनिटं खेळायचं अर्धा तास.
आपण तो अकाउंट डिलीट करतोय फ्रेंड्स, अनकॉमन हर्षवाला अकाउंट डिलीट केला फ्रेंड्स आपण तो.
तू आहेस का?
तिकडेच बसलेले आहे.
तुला पैसे द्यायचे का? ते पैसे रिटर्न मला देशील तू? चल.
चला तिला घ्या.
पाऊस.
तुम्ही जा काय? आणि मला चॉकलेट नाही आणलंस तर उद्या इथे आतमध्ये घेणार नाही.
तिला बोलले तू कलेक्शनला बसलेस ना, कलेक्शन कर आणि नंतर मलाच दे पुन्हा.
मला चॉकलेट द्यायचं, मला माहित नाही. हो ना, आणणार ना उद्या?
चॉकलेट आहे तुझ्याकडे? चॉकलेट आहे?
एवढं मोठं पाहिजे, आणणार ना? हो की नाही? हो की नाही? थांब, तुला इंजेक्शन दोन मिनिटं थांब,
हा बोल बेटा, हा बोल लवकर, हा बोल, हा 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 बोल, हा बोल.
चल चल लवकर चल, इंजेक्शन येणार आहे, चल लवकर.
लवकर बोल.
अरे बापरे.
देणार ना मला उद्या चॉकलेट?
ते पिशवी कुठे?
देणार ना?
हा बोल, हा बोल, हा बोल बटू.
हा बोलायला काय हा बोलायला काय पैसे लागतात? कुठे घेणार? देणार ना चॉकलेट मला? देणार ना? हा म्हण ना. जबरदस्ती आहे.
तू धमाल, पण ते काय म्हणणार नाही. हा
ठीक आहे, मैत्रीण कर. हे हात कर,
अरे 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 बाप.
हात कर. मग हा म्हण ना. दादाला पण देणार.
मी ते अकाउंट डिलीट केला पूजा.
छी का?
त्याच्यावरती आता तीन महिने पूजा काहीच नाही होऊ शकणार.
अरे का डिलीट केलंस? नव्हतं डिलीट करायला पाहिजेस हर्ष.
काही नाही, ते तीन महिने त्याच्यावरती काय होणारच नाही. तर मग वाईट वाटतंय ते. आता nine hundred and twenty two subscriber झालेले आपले इतक्या लवकर त्याच्यावरती. नो वरीज, त्याच्यासाठी पण मी म्हणजे आता बघू, असं गप्पा ना तर बसणार. आपल्याला जे करायचं ते करूच. त्यासाठी विचार करतोय घरी जाऊन चॅनल पण उघडतो, व्हिडिओ पण बनवतो, करतो निवांत. आता घरी पोहोचू, अधूनमधून काहीला सामान घ्यायचं ते सगळं घेऊन. एक मार्ग बंद झाला ह्याचा अर्थ असा नाही की आपण गप्पा गप्पा बसून रडत बसायचं आहे. ओके चला. हा बघितलं बेटा, चल चल चल. तू बरोबर कधी पण पाठीच कशी उभी राहते रे शेपटी सारखी?
तू पण कसा त्या दिवशी भाव्याला कोण मागेच उभं राहिलास?
अरे सरक मधून.
चल आम्ही जातो, बाय.
चला बसा. बसली का?
हा हे घे.
बुगडी इतक्यातच झोपून गेले फ्रेंड्स येत आता. आणि पूजा काय ड्रेस शिवायला टाकायला गेले.
इनका तीखा, मेरा मीडियम. ये कौन सा भैया?
मुझे ना
असं सांगितलं.
इनका
और अभी सुनाई दिया था कि.
ते तर वाटच बघते आपली, सवय लागली तिला आता. सकाळी पण मांडीवर येऊन बसली होती फुल.
काय काय
सकाळी मांडीवर येऊन बसली होती.
तिला तो आवडली असेल. चल काय बनवा, चला आता आमचं पण बघा काहीतरी.
बनव ना तू.
काय बनव? अरे जा, सोडलं आपण चाय वाय. आता पटपट आपल्याला चॅनल पण बनवायचं आहे, व्हिडिओ पण बनवायचा आहे, व्हिडिओ एडिट पण करायचं आहे.
आणि त्या संजनाचा पण काढून घे ना हर्ष.
म्हणजे उद्याच्या कमेंटमध्ये, म्हणजे आजच्या व्लॉगच्या कमेंटमध्ये पिन करून ठेवला असेल मी त्या चॅनलची लिंक, आणि करायचंच आहे.
दूध दूध
<laughs> दे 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 फुटेल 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 फुटेल.
तुला दूध हवंय, तुला दूध हवंय.
आताच झेप्टोवरून ऑर्डर केले फ्रेंड्स आपण दूध सकाळसाठी. बेटा तू दूध फोडून टाकशील बेटा. ते झोपण्याची तयारी चालू आहे फ्रेंड्स. मी तो दुसरा आपला व्हिडिओ बनवायचा होता, त्याची मी स्क्रिप्ट रेडी केली आहे आणि आपला पुढचा स्टेप काय असणार आहे ते पण मी व्यवस्थित डिसाईड करून झालो आहे आपल्याला काय करायचं आहे ते. त्यांनी गोळ्या खाऊन घेतल्यात, जेवणं पण झाली आहे सगळं काय. तर हां, तिथे झोका खेळणं चालू आहे पाठी. तर फ्रेंड्स आपण आता दुसरा चॅनल ओपन करतोय आज रात्रीच. मी त्याचा व्हिडिओ पण आता काढून घेतोय, स्क्रिप्ट त्याची रेडी आहे, मला व्हिडिओ काय काढायचा आहे ते
मला तर त्या इंटरेस्टच नाही त्या बिग बॉस मध्ये, पकाव झालाय पूर्ण.
ते वेगळंच होऊन गेलंय.
काहीही.
मला तरी हा इंटरेस्ट मी बघतोय. काय बेटा, व्हेरी गुड, छान खेळताय. तर आपण त्याच्याबद्दलच व्हिडिओ काढणार आहे. होतं ते आता रात्रीचे बारा. व्हिडिओ काढून घेईल, एडिट करून तो अपलोडिंगला ठेवून देईल त्या नवीन चॅनलवरती. तो व्हिडिओ म्हणजे जर तुम्हाला बघायचा असेल तर त्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आपला हा व्लॉग जो अपलोड केला आहे ह्याच्या कमेंट्समध्ये माझी कमेंट पिन असेल, त्याच्यामध्ये त्याची लिंक ॲड केली असेल.
काय आलं, काय झालं?
ओके, आणि कम्युनिटी पोस्ट पण टाकून देईल. आणि प्रिव्हियस आपली कम्युनिटी पोस्ट ती बघतो आता मी, ती पोस्ट डिलीट नाही करणार, पण त्यातून ती लिंक काढून टाकेल किंवा ती लिंक अपडेट करेल मी. ओके, काय आलं बेटा तुला? हां फ्रेंड्स, बघा भाव्या पण खेळते, भाव्या पण थोड्या वेळा झोपून जाईल बस.
झोपली पाहिजे होती एवढ्यात,
हां, तिला आजकाल पाहिजेल आहे की तिला हे करू, तिला व्लॉगमध्ये शेअर करू का पूजा?
नाहीतर काय स्वतःच्या ह्याच्या.
नको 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 बेटा, रात्रीचं बेटा काय करते बाला तू हे, परत आता सगळं काम वाढणार.
हर्ष आता तुझीच बारी आता उचलून ठेवायचं.
अरे दिवसभर माझीच बारी येते पाडल्यावरती.
खेळा.
जिराफ नाही, जिराफ आहे, जिराफ.
व्हेरी गुड, शाबाश. की मला ॲक्च्युली नाही आवडलं की मी फेअर युसेज पॉलिसी जेवढे जेवढे सेकंड्स आपण कोणतं यूज करू शकतो तेवढं सगळं मी लक्षात ठेवून व्यवस्थित तो व्हिडिओ काढलेला. परत असे बरेचसे तुम्हाला दिसले असेल, काही काही तर चॅनल असे आहेत जे पूर्ण बिग बॉस उचलून टाकतात, माहिती आहे ना, बघितलं ना फेसबुकवरती, यूट्यूबवरती देखील. बट I don't know की आपल्या याला कसं किंवा त्यांच्या पण याला पडलं असेल, I really don't know की दुसऱ्यांना काही प्रॉब्लेम झाला आहे की नाही याच्याबद्दल, बट तो झाला आहे. आता स्ट्राईक ठेवून तीन महिने. हां, हे बघा इथे मी मस्ती चालू आहे भाव्याची. ओके,
का घेतलंय ते डोक्यावर?
तीन महिने काय करू नाही शकणार आणि तेवढं फ्रेंड्स मला तरी तेवढ्या वेळसाठी थांबायचं नाही तीन महिने. त्याच्यानंतर पण आता डिपेंड्स मात्र पुढे पण काय होईल.
काय करायचंय?
त्यामुळे मी पूर्ण आता नवीन चॅनल ओपन करतोय.
काय हवंय?
त्याच्यावरती हफ्त्यातून दोन ते तीन व्हिडिओज मोठेवाले तरी येतील, हॉरर स्टोरी किंवा ऑन गोईंग अफेअर, करंट affair किंवा एका बिग बॉसचा किंवा मूवीचा, सिरीजचा, हिंदी मराठी जे पण मी बघेल त्याचा मी जेन्युइन रिव्ह्यू त्याच्यावरती शेअर करत राहील.
चल देते, बॉटल घे तुझी, दे बॉटल इथे.
डेली बेसिसवरती शॉर्ट्स अपलोड होत जातील आणि त्याच्यावरती हफ्त्यातून दोनदा तरी लाईव्ह येत जाईल. ॲक्च्युअलमध्ये वाईट वाटतं फ्रेंड्स मला, because त्या चॅनलवरती मी आपण nine hundred and twenty two subscribers gain केले होते, थाउजंड व्हायला थोडाच वेळ बाकी होता. वॉच आवर्स पण झाले असते, केले असते आपण दोन तीन वीकमध्ये max to max complete, but no worries. कधी कोणती गोष्ट होते तर ती चांगल्यासाठीच होते. आपल्याला अजून बेटर आयडिया आली आहे काय करू शकतो काय नाही ते. प्रत्येक गोष्टीपासून काहीतरी शिकण्यासारखं असतं, तेच स्वतःला समजवलं आहे मी. आणि आता मी नव्याने दुसऱ्या चॅनलची सुरुवात करतो. आपला व्लॉगिंग तर कंटिन्युअसली दर दिवशी चालूच राहणार आहे. तो जो मला डेडिकेटेड चॅनल हवा होता रिव्ह्यू शेअर करण्याचा, म्हणजे माझा माझा पी ओ व्ही ठेवण्याचा, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवण्याचा, तो चॅनल आपण नव्याने ओपन करतोय. तर I wish की तुम्ही ज्या पद्धतीने त्या चॅनलवरती आपला प्रेमान सपोर्ट दाखवला होता ह्याच्यावरती पण तुम्ही तेवढा दाखवाल. जमलंच तर आवडलाच चॅनल, तो व्हिडिओ आवडलाच, तुम्हाला वाटतंय की you can give your time for this thing, तर kindly do subscribe to that channel. Will be more than happy for that. इथे डान्स चालू आहे <laughs> मम्माचा आणि पोरीचा. हे बघा, हो जाय तरी नको बाबा, नको नको, कॉपीराईट पडणार परत. हां, हाय फाय, शाबाश शाबाश. असा होता फ्रेंड्स आजचा दिवस, शॉर्ट अँड सिम्पलमध्ये आपल्यासोबत ब्लॉगमध्ये शेअर केला आहे. Hope so you enjoyed watching this vlog friends. आणि I am really very much hurt, पण ते एकदम असं मला हे नाही करून घ्यायचं कसं काय स्ट्राईक पडू शकतो आपल्या चॅनलवरती, का पडला आता, नाहीच हे नाहीच हे नाही. Will improve. आपल्याकडून चुकी झाली आहे, मी मानतो चुकी झाली, कॉपीराईट पडलाच आहे, यूट्यूबचा फंक्शनॅलिटी रॉंग नसेल, काय ना काहीतरी माझ्याकडून एक्स्ट्रा ती क्लिप शेअर झाली असेल त्यामुळे झालं असेल. चुकी माझीच, मी एवढंच बोलू शकतो, कारण की दुसऱ्यांना ब्लेम करून कधी मग आपल्याला आपल्यामध्ये चेंजेस नाही करता येणार. ओके, इतका वेळ दिलात फ्रेंड्स आपल्या ह्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye.
Bye Batuk, bye कर.
अच्छा, बाय बाय चालूच आहे ऑलरेडी, पाणी पिता पिता झालं, खूप वेळ झालं. पूजा थांबलेली कशासाठी तरी, कॅडबरी खायला.
आज तर मी पण मागवली माझ्यासाठी कॅडबरी. हॅलो भाव्या तिथं बघते तोपर्यंत. तुला नाही आवडत ना किटकॅट? मला आज मन केलं किटकॅट खायचं म्हणून मी मागवली. त्यासोबतच फ्रेंड्स आपण भाव्यासाठी बघा हे बीटरूटचे चिप्स मागवलेत. ट्राय करू आणि बघू बघूयाला कशी रिस्पॉन्ड करते उद्याच्या व्लॉगमध्ये. येस फ्रेंड्स, इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची राहून गेली. व्लॉग कंप्लीट करण्याच्या अगोदर त्या चॅनलला एकदम बेबी प्रोजेक्टसारखं ट्रीट करणार आहे माझ्या. ओके, त्याच्यावरती काय प्रोग्रेस होतोय त्याचे इन्साइट्स थोडक्यामध्ये या व्लॉगमध्ये मी शेअर करत जाईल आपल्या या चॅनलवरती. तर बघू त्या चॅनलवरती आपल्या या वीकमध्ये किती होतात ते सबस्क्रायबर्स. तुम्हाला काय वाटतं किती होतील? शंभर तरी होतील की नाही? दोनशे, तीनशे किंवा चाळीस, पन्नास, दहा सबस्क्रायबर्स पुढच्या महिन्याच्या दहा तारखेपर्यंत त्या चॅनलवरती किती सबस्क्रायबर होतील तुम्हाला काय वाटतं? जमलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मग आपण बघू किती होतात ते किती नाही ते, आणि तेच मग मी आपल्या व्लॉगमध्ये शेअर करेल. मॉनिटाईज व्हायला किती वेळ लागला, कधी मॉनिटाईज झाला, झाला तरी त्याची पहिली पहिली अर्निंग किती असेल, हे मी एकदम जमेल तितक्या ट्रान्सपरन्सीने मी तुमच्यासोबत शेअर करेल. जिंदगी की यही जीत है, हार के बाद ही जीत है. काय उगाच त्या झोन मध्ये जायचं एकदम, है ना? हे हे कॉक्रोच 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 कॉक्रोच, चल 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 चल, लवकर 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 लवकर.